एकदा ठरवलं म्हणजे ते एकदा.
जागतिक आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा.
बाजूला व्हा.
तर एका बाजूला
हो सर, मध्ये सर.
हो, इकडे बघा मॅडम.
आणि सर इकडे या ना, सर. हो दीक्षित सर, तुम्ही या ना. या. या ठिकाणी एस एम सीचे अध्यक्ष राजभाऊ सावंत.
असं समोर बघा काका.
आता हार घातल्यावर एकदा परत एकदा इकडे बघा सगळ्यांनी.
इकडे बघा समोर.
जे झेंडे नीट धरा का वरती.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभया.
जागतिक आदिवासी दिनाचा आवाज जरा कमी पडतोय. जागतिक आदिवासी दिनाचा. बिरसा मुंडाने बिरसा मुंडांनी पुकारा है.
आदिवासी जंगल रखवाला रे. आदिवासी जंगल रखवाला रे. जल जंगल जमीन काज पूजे रे, आदिवासी दुनिया ने रखवाला रे. बाबा देव खत्री काज पूजे रे, आदिवासी सबसे निराला रे. मोची चोरने भिड़ने वाले ना मन जीवने वाला, मोची चोरने भिड़ने वाला आदिवासी बाबा पर शेर.
आदिवासी जंगल रखवाला रे। आदिवासी जंगल मार आदिवासी जंगल रखवाला रे।
मी आपल्या सर्व नेत्यांना सांगेन की पुढच्या नऊ ऑगस्टला जो काही आपल्याला सहकार्य करता येईल ते शिक्षकांना करून अतिशय मोठा जागतिक आदिवासी दिन आपल्या गावामध्ये झाला पाहिजे. कारण आपल्या गावामध्ये ऐंशी टक्के आदिवासी आहेत, पण असं कधी वाटलं नाही. आज त्याचा फील आला की हे खरंच आदिवासी पण या गावामध्ये राहतात आणि हा जागतिक आदिवासी दिन असा साजरा झाला पाहिजे. सरांचं खूप अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या मुलांना अतिशय व्यवस्थित गाणे बिणे बसून वेशभूषा करून आज आदिवासींची मान उंच केली आणि या जागतिक आदिवासी दिनाचा अतिशय सर्वांना आनंद घेता आला. खरं तर आज आज खरं तर इथले स्थानिक सर्व बरेचसे जमले होते. इथून मागे कधीही एवढे आले नव्हते. आज बरेच समाज जमल्यामुळे आलेल्या सर्वांचं मी शाळेच्या वतीने आपण सर्वजण आलात त्याबद्दल सगळ्यांच्या सु- सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. असंच वेळोवेळी शाळेला सहकार्य करून आपल्या मुलांना घडवायचं काम करा. शिक्षक तर आपलं काम करताच आहेत, आपणही त्यांना आधार द्या, त्यांना मार्गदर्शन द्या, त्यांच्या मागे पाठीशी उभे राहा. जय हिंद, जय आदिवासी.